गोव्यात फिरायला घेऊन आलेल्या 4 वर्षीय चिमुरड्याबरोबर जन्मदात्या आईने भयंकर कांड केले. एक महिला आपल्या 4 वर्षीय चिमुरड्याला घेऊन गोव्यामध्ये फिरायला येते. एका हॉटेलमध्ये राहते, परंतु त्या हॉटेलमधून जाताना एकटीच जाते. त्या दरम्यान त्या हॉटेलच्या रूममध्ये बरंच काही घडलेलं असतं. तो 4 वर्षीय चिमुरडा गोव्यातील वातावरण पाहून आनंदी असतो, पण दुसरीकडे त्या आईच्या मनात भलतेच काहीतरी चालू असते. सूचना सेठ असं या महिलेचे नाव. ही महिला बेंगलुरूमधील एका आर्टिफिशियल इंटेलिजन्स कंपनीची CEO आहे. या महिलाचे 2010मध्ये लग्न झालं आणि 2019 साली तिच्या घरात एक बाळाचा जन्म झाला. पण 2020मध्ये पती पत्नीचा काही कारणावरून घटस्फोट झाला. कोर्टाने मुलगा आईकडे सोपवण्याचा निर्णय घेतला, तर वडिलांना दर रविवारी आपल्या मुलाला भेटता येईल असा निर्णय देखील सांगितला. पण या बाईला आपल्या मुलाला तिच्या वडिलांनी भेटू नये असे नेहमी वाटत असे आणि तिला त्या गोष्टीचाही राग येत होता. याच दरम्यान ती वेळात वेळ काढून गोव्याला मुलाला फिरायला घेऊन आली. ते लहान 4 वर्षीय चिमुरडंही आनंदात होतं, पण या आईच्या मनामध्ये भयंकर कृत्य चालू होते. तिने गोव्यामध्ये एका हॉटेलमध्ये रूम बुक केली, पण दुसऱ्या दिवशी हॉटेलमधून जाताना ती एकटीच गेली. तेव्हा हॉटेलवाल्याने त्या बाईला त्या 4 वर्षीय चिमुरड्याची विचारपूस केली. तेव्हा सूचना सेठ या बाईने हॉटेलवाल्यांना उडवाउडीची उत्तरं दिली. हे बाई हॉटेलमधून निघताना एक बॅग घेऊन गेली, पण तेथील हॉटेलमधील स्टाफ आणि हॉटेल चालकाला थोडा संशय आला. त्या बाईने हॉटेलमधून टॅक्सी केली आणि तिथून निघून गेली. तेव्हा हॉटेल मालकाने तिच्या रूममध्ये जाऊन जेव्हा पाहिले तेव्हा त्या रूममध्ये रक्ताचे डाग होते. हे रक्ताचे डाग पाहून हॉटेलवाल्याने लगेचच पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी काही वेळातच त्या बाईला ताब्यात घेतले. तेव्हा त्या बाईने सांगितलेले उत्तर ऐकून पोलिसांच्याही पायाखालची जमीन सरकली. या बाईने सांगितले की तिने तिच्या 4 वर्षीय मुलाला हॉटेलच्याच रूममध्ये धारदार शस्त्राने त्याचे तुकडे केले आणि त्याला मारून टाकले, कारण की तिचा पती आपल्या मुलाला भेटू नये यासाठी या बाईने हे भयंकर कृत्य केले.